रामेष्ट DIGAMBAR TADOLE हा जिल्हा परिषद धानोरा साचलदेव शाळेचा विद्यार्थी एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे एकशे वीस प्रश्नाची उत्तरे. चला तर मग विचारूया एकशे वीस प्रश्न. आपले राज्य कोणते?
महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण?
यशवंतराव चव्हाण.
महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली?
एक मे एकोणीसशे साठ.
महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता?
शेकरू.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध धरण कोणते?
कोयना धरण.
एलोरा लेणी कोठे आहेत?
वेरूळ.
महाराष्ट्रातील प्रमुख नदी कोणती?
गोदावरी.
देवगिरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
छत्रपती संभाजीनगर.
शिवजयंती कधी साजरी करतात?
एकोणीस फेब्रुवारी.
महाराष्ट्रातील विद्येचे माहेरघर कोणते?
पुणे.
गजानन महाराजांचे ठिकाण कोणते?
शेगाव.
सोलापूर कशासाठी प्रसिद्ध आहे?
चादरीसाठी.
कोल्हापूरची देवी कोणत्या नावाने ओळखली जाते?
श्री महालक्ष्मी.
श्री विठ्ठलाचे मंदिर कोठे आहे?
पंढरपूर.
यवतमाळ जिल्ह्यात किती तालुके आहेत?
सोळा.
पैठणीसाठी प्रसिद्ध शहर कोणते?
पैठण.
विमानाचा शोध कोणी लावला?
राईट बंधू.
चहामध्ये कोणते द्रव्य असते?
टॅनिन.
गावचा कारभार कोण पाहते?
ग्रामपंचायत.
महाराष्ट्राची राजभाषा कोणती?
मराठी.
मिठाचे शास्त्रीय नाव कोणते?
Sodium chloride N A C L.
अंधलिपी कोणी शोधून काढली?
Louis Braille.
महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
विदर्भात एकूण किती जिल्हे आहेत?
अकरा.
महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता?
आंबा.
महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा कोणता?
सिंधुदुर्ग.
उनकेश्वर गरम पाण्याचे जिल झरे कोणत्या जिल्ह्यात आहेत?
छत्रपती नांदेड.
महाराष्ट्रातील कुस्तीगीरांचा जिल्हा कोणता?
कोल्हापूर.
जगातील एकूण खंड किती?
सात.
जगातील सर्वात लांब नदी कोणती?
नाईल.
गोदावरी नदीची एकूण लांबी किती?
चौदाशे पन पन्नास किलोमीटर.
शेतीपूरक एक व्यवसाय सांगा.
शेळीपालन.
रात्री उमलणारे एक फूल.
रातराणी.
रवंथ करणारा एक प्राणी.
बैल.
पूर्णचंद्र केव्हा दिसतो?
पौर्णिमा.
भारतातील पहिले अणुऊर्जा केंद्र कोठे आहे?
तारापूर.
सायकलचा शोध कोणी लावला?
मॅकमिलन.
नगराचा कारभार कोण पाहते?
नगरपालिका.
मुलींच्या शिक्षणास कोणी सुरुवात केली?
सावित्रीबाई फुले.
अग्नीमध्ये न जळणारा पदार्थ कोणता?
अस्बेस्टास.
हृदयाचे विश्रांती अवस्थेत किती ठोके पडतात?
बहात्तर ठोके.
मेंदूचे वजन किती पाऊंड असते?
तीन पाऊंड.
मुख्य दिशा किती?
चार.
सजीवांचे दोन गट कोणते?
प्राणी व वनस्पती.
भूकंपाच्या उगमस्थानाला काय म्हणतात?
एपिसेंटर.
झाडाचे वय कशावरून ठरवतात?
खोडामधील वर्तुळावरून.
कीटक म्हणजे काय?
सहा पाय असणाऱ्या प्राण्याला कीटक म्हणतात.
सर्वाधिक अणुऊर्जा कोणत्या खनिजापासून मिळते?
युरेनियम.
छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव काय?
शिवाजी शहाजी भोसले.
भारत देश स्वतंत्र कधी झाला?
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी.
आपले राष्ट्रगीत कोणते आहे?
जनगणमन.
यवतमाळ जिल्ह्यातील अभयारण्य कोणते?
पैनगंगा टिपेश्वर.
लोखंड गंजणे हा कोणता बदल आहे?
रासायनिक बदल.
प्लॅस्टर ऑफ पॅरिसमध्ये कोणता धातू आढळते?
कॅल्शियम.
शरीराचे मुख्य भाग कोणते?
डोके, धड, हात, पाय.
महाराष्ट्रात घोड्याचा बाजार कुठे भरतो?
माळेगाव सारंगखेडा.
लाल रक्तपेशी किती दिवस जगतात?
एकशे वीस दिवस.
महाराष्ट्र राज्याची निर्मिती महाराष्ट्रात निर्मितीवेळी महाराष्ट्रात किती जिल्हे होते?
सव्वीस.
महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री कोण होते?
नाशिकराव तिरपुडे.
महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल कोण?
श्रीप्रकाश.
महाराष्ट्रातील आकाराने सर्वात मोठा जिल्हा?
अहिल्यादेवीनगर.
आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते?
क जीवनसत्व.
आपले राष्ट्रीय गीत कोणते?
वंदे मातरम.
आपला राष्ट्रीय खेळ कोणता?
हॉकी.
विजयनगरचा सम्राट कोण होता?
श्रीकृष्ण देवराय.
उमरखेड तालुक्यातून वाहणारी नदी कोणती?
पैनगंगा.
महाराष्ट्रातील आकाराने सर्वात लहान जिल्हा?
मुंबई शहर.
महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणते राज्य आहे?
छत्तीसगड.
महाराष्ट्रात प्राकृतिक विभाग किती आहेत?
तीन. को कोकण सह्याद्री पठार.
मराठवाडा विभागात एकूण जिल्हे किती?
आठ.
Doctor A P J Abdul Kalam यांचा जन्म कुठे झाला?
रामेश्वरम.
पैनगंगा नदीची एकूण लांबी किती?
चौदाशे चारशे पंच्याण्णव किलोमीटर.
महाराष्ट्रात विधानसभेच्या किती जागा आहेत?
दोनशे अठ्ठ्याऐंशी.
महाराष्ट्राचे राज्यगीत कोणते?
जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्राला समुद्र किनारा किती किलोमीटरचा लाभलेला आहे?
सातशे वीस किलोमीटरचा.
महाराष्ट्राचे लोकनृत्य कोणते?
लावणी.
महाभाष्य हा ग्रंथ कोणी लिहिला?
पतंजली.
हिंदू धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता?
भगवद्गीता.
एकेश्वरवाद मानणारा धर्म कोणता?
इस्लाम.
ख्रिश्चन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता?
बा बायबल.
महाभारत हे काव्य कोणी लिहिले?
व्यास.
सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता?
बुध.
कोणता पक्षी सर्वसाधारण पन्नास वर्ष जगतो?
शहामृग.
परिभ्रमण म्हणजे काय?
पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्याला पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात.
सूर्याभोवती परिभ्रमण करणारे किती ग्रह आहेत?
आठ.
चंद्रयान एक हे यान कधी सोडले?
बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ.
मंगलयान कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे?
मम.
महाराष्ट्रातील पहिले साप्ताहिक कोणते?
दर्पण.
महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे?
नाशिक.
कोयना ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे?
कृष्णा.
कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे?
रायगड.
महाराष्ट्रात एकूण व्याघ्र प्रकल्प किती?
सहा.
पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे?
नागपूर.
संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कोठे आहे?
आळंदी, पुणे.
गोदावरी नदीचा उगम कोठे होतो?
त्र्यंबकेश्वर, ना नाशिक.
महाराष्ट्र ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असते?
सात ते सतरा.
महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता?
प्रवरा नगर, लोणी.
आपल्या ज्ञानेंद्रियाची नावे सांगा.
डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा.
महाराष्ट्र राज्याचा पूर्व पश्चिम विस्तार किती आहे?
आठशे किलोमीटर.
महाराष्ट्र राज्याचा दक्षिण विस्तार किती आहे?
सातशे किलोमीटर.
महाराष्ट्रातील संस्कृत कवीचा जिल्हा कोणता?
नांदेड.
गुगामल राष्ट्रीय उद्यान कुठे आहे?
अमरावती.
नवेगाव उद्यान कुठे आहे?
गोंदिया.
म्हैसमाळ थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे?
छत्रपती संभाजीनगर.
परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग कुठे आहे?
परळी, बीड.
आंबाघाट कोणत्या जिल्ह्यातून जातो?
कोल्हापूर, रत्नागिरी.
ऊस कामगारांचा जिल्हा कोणता?
बीड.
मेळघाट अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी ओळखले जाते?
वाघ.
नरनाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे?
अकोला.
अष्टविनायकातील विघ्नहर गणपती कुठे आहे?
ओझर, पुणे.
दिवेघाट कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे तालुका पुरंदर.
माळढोक अभयारण्य कुठे आहे?
अहिल्यादेवीनगर.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कुठे आहे?
मुंबई, ठाणे.
एलिफंटा गुफा कुठे आहे?
मुंबई.
त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग कुठे आहे?
त्र्यंबकेश्वर, नाशिक.
गीताई हा ग्रंथ कोणी लिहिला?
विनोबा भावे.
हैदराबाद शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे?
मुशी.
Very good, very nice.